हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघणार आहोत this, that, these आणि those हे चार शब्द. एकवचन, अनेकवचन अशा अर्थी ते आहेत. शब्द सोपे आहेत, वाक्य सोपी आहेत, रोज बोलता येतील अशी आहेत आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटपर्यंत प्रत्येक वाक्यानुसार मी जोडीला टिप्स सांगणारच आहे. शेवटपर्यंत पाहिला की अगदी स्पष्ट सगळं काही होईल. ओके, करते सुरुवात. This म्हणजे ही जवळची वस्तू, हां, एकवचनी. That म्हणजे ती लांबची वस्तू, एकवचनी. These म्हणजे ह्या जवळच्या वस्तू, अनेकवचनी. Those म्हणजे त्या लांबच्या वस्तू, अनेकवचनी. एकवचनाला इंग्लिशमध्ये म्हणायचं सिंग्युलर, अनेकवचनाला इंग्लिशमध्ये म्हणायचं प्लुरल. ओके, आता वाक्य बघूया. This, that, these आणि those. वाक्य सेम, तेच वाक्य चार वेळा मी लिहिलं आहे. करते सुरुवात. This is a pen. This is a pen. हे पेन आहे. जवळ आहे माझ्या, एक आहे. हे पेन आहे. That is a pen. That is a pen. लांब आहे, एक आहे, म्हणून ते पेन आहे. That is a pen. ते पेन आहे. These are pens. These म्हणजे अनेक आहेत जवळ माझ्या, जवळ आहेत पण, म्हणून these are pens. He pens आहेत किंवा ही पेनं आहेत. Those are pens. Those are pens. पेनं अनेक आहेत, लांब आहेत, म्हणून those. Those are pens. ती पेन्स आहेत किंवा ती सगळी पेनं आहेत. Second sentence, this is a knife. This म्हणजे जवळ आहे, एक आहे. This is a knife. Knife म्हणजे सुरी. ही एक सुरी आहे. हां. That is a knife. That परत एक आहे, लांब आहे पण ठेवलेली, म्हणून that is a knife. ती सुरी आहे. These are knives. These अनेक आहेत, जवळ आहेत, म्हणून these are knives. ह्या सुऱ्या आहेत. आणि those are knives. Those are knives. त्या लांब आहेत, अनेक आहेत, त्या सुऱ्या आहेत. This is a woman. ही एक स्त्री आहे, जवळ आहे. That is a woman. ती एक स्त्री आहे, लांब आहे. These are women. ह्या स्त्रिया आहेत, जवळ आहेत. Those are women. Those are women. त्या लांब आहेत, स्त्रिया आहेत. This is a leaf. हे जवळ आहे, पान आहे. आता हे लीफ हा शब्द आपण पुस्तकाचं पान असो किंवा झाडाचं पान असो, त्याला लीफ म्हणतात इंग्लिशमध्ये. म्हणून this is a leaf, हे एक पान आहे जवळ. That is a leaf. ते एक पान आहे पण ते लांब आहे. These are leaves. ही पानं आहेत. आणि those are leaves. ती पानं आहेत लांब असलेली these.
This is a mouse. This is a mouse. हा माऊस आहे. आता हा माऊस हा आपण कम्प्युटरचा जो माऊस असतो, ज्याने आपण ऑपरेट करतो कम्प्युटर, तो सुद्धा म्हणू शकतो किंवा सरळ सरळ उंदीर, हा उंदीर आहे. ओके, दोन्ही अर्थ आहेत, कम्प्युटरचा माऊस किंवा उंदीर, पण जवळ असलेली एक वस्तू. हा उंदीर आहे किंवा हा माऊस आहे, माऊस कम्प्युटरचा. हां. That is a mouse. तो माऊस आहे कम्प्युटरचा किंवा तो उंदीर आहे पण लांब आहे. These are mice. आता इथे मात्र माईस म्हणजे उंदीर, ते उंदीर आहेत. आणि those are mice, ते, sorry, I am sorry, these are mice, जवळ असलेले हे उंदीर आहेत. Those are mice, लांब असलेले ते उंदीर आहेत. This is a tooth. Tooth म्हणजे एक दात, हा एक दात आहे, जवळची वस्तू. That is a tooth, तो एक दात आहे, लांब असला तर. These are teeth, जवळ असलेले हे दात आहेत. Those are teeth, लांबची वस्तू, ते दात आहेत. This is a mango. हा आंबा आहे, जवळ. That is a mango. तो आंबा आहे, लांब आहे. These are mangoes. हे आंबे आहेत, जवळचे. Those are mangoes. ते आंबे आहेत, ते लांब आहेत. This is my house. जवळ असेल, समोर असेल. This is my house. हे माझं घर आहे. That is my house. लांब असेल आणि आपण दाखवतोय. That is my house. ते माझं घर आहे. These are my houses. ही माझी घरं आहेत. तीन चार असली तर, जवळ असली तर दाखवत आपण, ही माझी घरं आहेत. आणि these are my house, those are my houses, those are my houses, ती माझी घरं आहेत, लांबून दाखवत असलो तर. This is a potato. Potato, बटाटा. हा एक बटाटा आहे, जवळ. That is a potato. तो एक बटाटा आहे, लांब आहे. These are potatoes. हे बटाटे आहेत, जवळ, अनेक. Those are potatoes. ते बटाटे आहेत, लांब असले समजा टेबलवर तर. Those are potatoes. ते बटाटे आहेत. This is a shop. दुकान एक, जवळ असेल तर हे दुकान आहे. That is a shop. दुकान लांब असेल एक तर ते दुकान आहे. These are shops. ही जवळ असलेली असली समजा तर ही दुकानं आहेत. आणि those are shops, लांबची आपण दाखवत असलो तर ती दुकानं आहेत. परत एकदा सगळं वाचते आणि जोडीला तुम्हाला हे अनेक वचनाची रूपं, स्पेलिंग काय बदलतात तीही सांगते. This is a pen. That is a pen, single pen. These are pens, those are pens, अनेक वचन, फक्त एस लागला.
This is a knife, that is a knife, single knife. These are knives, those are knives. Spelling पूर्ण बदलतं आहे. KNI पहिला सेम राहतो, एफचा व्ही होतो, ES, नाईव्स. अजून एक या नाईफ या शब्दाबद्दल गोष्ट, हा जो पहिला के असतो तो सायलेंट अक्षर आहे. सायलेंट म्हणजे आपण क नाईफ असं नाही म्हणत, कचा उच्चारच करत नाही केचा. नाईफ एनपासून सुरुवात करतो, नपासून, म्हणून हे के सायलेंट अक्षर आहे. Next one, this is a woman. Woman एक वचन आहे. That is a woman. These are women, those are women. Woman MAN आणि विमेन WOMEN अनेक वचन. This is a leaf, that is a leaf, एक वचन. These are leaves, those are leaves. LEAF लीफचं spelling या नाईफसारखं LEAVES अनेक वचन. This is a mouse एक वचनी, that is a mouse. These are mice, those are mice. Mice अनेक वचन, माऊस माईस अनेक वचन. This is a tooth, that is a tooth, एक वचन. These are teeth, those are teeth, अनेक वचन. Tooth, teeth. This is a mango, that is a mango. These are mangoes, those are mangoes. अनेक वचनाला मँगोला ES लागलं. This is my house, that is my house. House अनेक वचन झालं. These are my houses, those are my houses. त्या हाऊसला एस लागलं, ई ऑलरेडी एंडला आहेच, हाऊस एस लागला त्याला. This is a potato, single आहे, एक वचन. That is a potato. These are potatoes, those are potatoes. Potatoes TO पुढे ES लागतो आहे, अनेक वचनी. This is a shop, that is a shop. Shop एक वचन singular. These are shops, those are shops. Shops S लागला नुसता, अनेक वचनी. अशी ही सगळी वाक्य रोज आपण बोलू शकतो. अशी जोडीला काही टिप्स पण महत्त्वाच्या मी सांगितल्याच आहेत. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा. आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि thank you very much for watching this video today. Bye.